Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आमदार संजय पुराम यांची देवरी तालुक्यातील गणेश मंडपांना भेट. गणेशोत्सवाच्या निमित्ताने आमदार संजय पुराम यांनी देवरी तालुका आणि देवरी नगरपंचायत क्षेत्रातील विविध गणेश मंडळांना भेट दिली. त्यांनी चीपोटा, ककोडी, धोबाटोला, इस्टारी, चिचगड, देवरी आणि मुरदोली येथील तसेच देवरी नगरपंचायत क्षेत्रातील काही गणेश मंडळांना भेट दिली. सर्व ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे हार्दिक स्वागत केले. काही ठिकाणी आयोजित सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमांमध्ये त्यांनी प्रमुख पाहुणे आणि बक्षीस वितरणकर्ते म्हणून सहभाग घेतला, तर काही ठिकाणी अध्यक्षस्थान भूषविले. गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस जवळ आल्याने अनेक ठिकाणी दहीहंडी व भोजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमांना आमदार संजय पुराम यांनी उपस्थित राहून गावकऱ्यांशी हितगुज साधले. तुम्ही दिलेल्या संधीचे सोने करणार असून जनतेच्या अडचणी दूर करण्यासाठी मी सदैव तुमच्यासोबत उभा आहे. माझे लक्ष संपूर्ण विधानसभेवर केंद्रित आहे आणि सर्व विकास कामे हळूहळू पूर्ण केली जातील, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. युवकांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, मोबाईलकडे जास्त लक्ष न देता अभ्यासाकडे वळा. आपल्या कुटुंबाचे, समाजाचे आणि गावाचे नाव उज्ज्वल करण्याचे काम करा. तसेच गणपती बाप्पा सर्वांना धन, धान्य आणि सुखसमृद्धी देवो, शेतकरी सदैव आनंदी राहो, अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या. बातमी करता Satya Ko Jano, संपादक नरेश बोपचे.